कल्याण पूर्वेत भाजप आणि शिंदे गट यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असणाऱ्या शीतयुद्धात मोठी ठिणगी पडली. भाजपचे कल्याण पूर्वेचे आमदार ganpat gaikwad आणि शिवसेना शिंदे गटाचे शहर प्रमुख mahesh gaikwad यांच्यात हा राडा झाला. उल्हासनगरमध्ये पोलीस ठाण्यातच हा राडा झाल्यामुळे खळबळ उडाली, तर शिवीगाळ आणि वादावादीचं पर्यावसन गोळीबारात झालं. या दरम्यान ganpat gaikwad यांनी mahesh gaikwad आणि त्यांच्यासोबत असलेले राहुल पाटील यांच्यावर गोळ्या झाडल्यानं ते गंभीर जखमी झाले आहेत. नेमकं काय झालं ते ऐकूयात.
हे दोन्ही गटाचे लोक उभे होते आणि आरडाओरडा सुरू झाला होता. आरडाओरडा सुरू झाल्यामुळं म्हणजे एकमेकाच्या बाबतीमध्ये ओरडणं सुरू होतं आणि तो गोंधळ नियंत्रित करण्यासाठी PI Shri Jagtap हे बाहेर आले. तिथं कोणालाही मारहाण वगैरे अशी झालेली नाही आहे, तशी घटना समोर आलेली नाही आहे. परंतु त्या दरम्यान असं स्पष्ट होतं आहे, आपल्याकडे तसे CCTV फुटेजचे अत्यंत भक्कम पुरावे आहेत की ganpat gaikwad यांनी उठून शांत बसलेल्या mahesh gaikwad आणि राहुल पाटील यांच्या दिशेनं त्यांच्यावरती नेम रोखून फायर केला आणि त्यावेळेस त्या गोळ्या त्यांच्या छातीमध्ये आणि इतर भागामध्ये लागल्या.
आमदार ganpat gaikwad यांनी आपणच गोळीबार केल्याचं प्रसारमाध्यमांशी बोलताना कबूल केलंय. त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यावर यावेळी गंभीर आरोप देखील केले आहेत. ते गेल्या वर्षभरापासून दोनही गायकवाड गटात कल्याण पूर्वेतील विधानसभेच्या उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. राजकीय शीतयुद्ध सुरू आहे आणि याला कारणीभूत आहे द्वारली गावातील जमीन वाद देखील. तर गेल्या काही दिवसांपूर्वी अंबरनाथ तालुक्यातील द्वारली गावातील जमिनीवरून वाद निर्माण झालेला. त्या जागेवर बांधण्यात आलेली भिंत ही शिंदे गटाकडून पाडण्यात आली होती आणि त्यानंतर हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये गेलं. दोनही बाजूच्या लोकांना पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आलं. याच दरम्यान ganpat gaikwad यांनी mahesh gaikwad आणि राहुल पाटील यांच्यावर पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येच हल्ला केला, गोळीबार केला. या दरम्यान 5 ते 6 गोळ्या चालवण्यात आल्या. गोळीबारानंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना ganpat gaikwad यांनी सांगितलं की पोलीस स्टेशनच्या दरवाजात माझ्या मुलाला धक्काबुक्की करण्यात आली. या लोकांनी माझ्या जागेवर जबरदस्तीनं कब्जा केला होता. या सर्व गोष्टींचा मनस्ताप झाला म्हणून मी गोळीबार केला. मला मी केलेल्या कृत्याचा काही पश्चाताप नाही. माझ्या मुलाला पोलीस ठाण्यात पोलिसांसमोर मारहाण होत होती आणि त्यामुळंच माझ्यासमोर पर्याय नव्हता. त्यांना जीवे मारण्याचा माझा हेतू नव्हता, पण पोलिसांसमोरच माझ्या मुलावर जर कोणी हल्ला करत असेल तर माझ्या आत्मसंरक्षणासाठी असं करणं गरजेचं होतं, असं ganpat gaikwad म्हणाले. आणि या प्रकरणानंतर आता ganpat gaikwad यांच्यावर कारवाई देखील करण्यात आली आहे.
आत्तापर्यंत एकूण 3 आरोपींना अटक केलेली आहे. यामध्ये आमदार श्रीयुत ganpat gaikwad, त्यांच्यासोबतचे दुसरे फायरिंग करणारे आरोपी हर्षल केने आणि एक तिसरे एक आरोपी आहेत.
सर्वांकर.
असे एकूण संदीप सरवणकर असे एकूण 3 आरोपींना अटक केलेली आहे.
एकमेकांना लक्ष्य करण्याची एकही संधी दोनही गट सोडत नाहीत. पण आता भांडणानंतर गोळीबार झाल्यावर हे प्रकरण विकोपाला गेल्याचं पाहायला मिळत आहे. शिवाय शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्यात आलबेल नसल्याचं देखील पाहायला मिळत आहे. Bureau report, Kalyan, Lokmat.com.